आज आपण मध्यवर्ती कार्यालय, कळवण तालुक्याच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश, या महाराष्ट्रावरती जे संकट ओढवलं, अतिवृष्टी, आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांनी मे महिन्यापासून पाऊस बघत आहात, हा अतिरेकी पाऊस आणि शासनाचा बिघाडा याच्यामुळे कुठल्याही शेतीमालाला भाव नाही आणि अतिरेकी पाऊस झाल्यामुळे शेतीमालाचं कुठेच उत्पादन स्थिर नाही. कांदा घ्या, कांदाचं अमाप उत्पादन आलं, निर्यात शुल्क लावले, नाफेड मार्फत कांदा खरेदी विक्री करतात आणि शेतकऱ्याला बर्बाद करण्याचं काम हे शासन करत आहे. या शासनात नुकसान भरपाई दिली पाहिजे. शेतकऱ्यांच्या मुलांचा शैक्षणिक खर्च हा ज्या शैक्षणिक संस्था असतील त्यांना भरून शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक शुल्क माफ केले पाहिजे. दीपावलीपूर्वी आज अशी परिस्थिती आहे, दीपावली 15 दिवसावरती आली आहे आणि शेतकऱ्याकडे पैसा नाही, त्यांनी सण कसे साजरे करायचा हा सुद्धा मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि विषय असा आहे तो शासनाच्या नगरपालिका, महानगरपालिका असो, कुठल्या कुठले राजकीय दौरे यांच्या भल्यासाठी हे दौरे काढतात. मी देवाभाऊंनाही सांगतो, एकनाथदादांना सांगतो आणि अजितदादांना सांगू इच्छितो का तुम्ही फार झालं तर तुम्हाला सगळंच पाहिजे असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत, पण आमच्यावरती वार करू नका.
आता सरकारचे पंचनामा करत आहे, तर कुठलाही पंचनामा न करता सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. पंचनामाचं नाटक करू नये आणि सगळ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून सगळ्यांना मदत द्यावी.
मित्रांनो, गेल्या 8 दिवसापासून ह्या कळवण सुरगाणा तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला. गुरंढोरं नदीमध्ये वाहून गेले, शेतकऱ्याचं पीक पूर्ण पाण्याखाली गेलं, लहान मोठ्या फरच्या होत्या त्या पण पाण्याखाली गेल्या आणि शेतकरी यांना नुकसान भरपाई देण्यासाठी किंवा त्यांचे पंचनामे करण्यासाठी अजून एकही अधिकारी फिरकलेला नाही. आज कांद्याचा भाव पाहिला तर शेतकऱ्याला अगदी मातीमोल भावामध्ये या ठिकाणी तो कांदा विकावा लागला. आज परिस्थिती पाहिली तर कांद्याचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे.
त्याखाली पिकं गेलेली आहे. सरकारने यापूर्वीच जी आकडेवारी दिलेली आहे, राज्यात होणाऱ्या आत्महत्या ह्या भयानक आहे आणि दर दरवर्षी त्यांना दुष्काळात
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस आमचं सरकार या महाराष्ट्रात येईल, बीजेपीचं सरकार, आम्ही सरसकट सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं होतं. मी म्हणतो, महाराष्ट्रामध्ये असंख्य जिल्ह्यांमध्ये पूर्ण पूरग्रस्त घरं दारं पडलेले आहेत, गुरं ढोरं वाहून गेलेले आहेत, आज बेघर झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं भरमसाठ नुकसान झालंय, तरी किती अंत पाहणार आहेत? तरी आमची सर्व पक्षीय मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी तात्काळ सरसकट कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना या कर्जाच्या डोंगरामधून बाहेर काढावं और पिका.
वतीने आणि सगळ्या पक्षाच्या वतीने, कळवण तालुक्याच्या जनतेच्या वतीने महाराष्ट्र हा ओला दुष्काळ म्हणून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र जाहीर करावा अशी सरकारकडे आम्ही विनंती करतो. आणि या दिवाळीच्या आधी जे शैक्षणिक वर्ष आता मुलांचे जे सर्व फी माफ झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. आणि कांद्याचा जो प्रश्न आता सध्या बिकट झालेला आहे त्याला आमची सगळ्यांची मागणी.
नाही काय तर मग अवघड काम जय भाऊ तरी कुठली परिस्थिती याचं दुष्काळ जाहीर करायला पाहिजे आणि शेतकरीचं कर्ज माफ केलं पाहिजे. शेतकरीसाठी येणारा वर्षी त्या समृद्धी मार्ग, त्या कोणता विमानतळ, रेल्वे स्टेशन या येणारा वर्ष बंद करा आणि शेतकरीसाठी मदत करा. देवेंद्र जेव्हा भाऊ, अजित भाऊ, एकनाथ भाऊ इकडे तिकडे फिरा, पक्षी आहे महाराष्ट्र पटकन दुष्काळ आपलं वल्ला दुष्काळ जाहीर करा महाराष्ट्राचा, मेहरबानी करा, तेवढं पटकन काम करा.
आणि अजून जर या आठवड्यात जर पाऊस आला तर मका सुद्धा वरच्या वरती उतरून जाणार आहे आणि मक्याचे भाव साधारण 1500च्या दरम्यान आले. सगळ्याच पिकांची वाईट हालत झालेली आहे. निर्यातीचे धोरण शाश्वत नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी बर्बाद झालेला आहे. मी शेतकरी चळवळीचा प्रमुख या नात्याने संजय दौलतराव आवाहन करतो, जर तुम्ही या पंधरवाड्यामध्ये ही दुष्काळी परिस्थिती ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्ही प्रत्येक गावामध्ये उभं राहून आणि आम्ही पूर्ण आंदोलन संघर्ष करण्याची आमची तयारी आहे असं या प्रसंगी सांगतो. आणि शासनाने याची दखल घ्यावी. आम्ही निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. इथे सर्वच राजकीय पक्षाचे मंडळी आलेले आहे. इथे राजकीय हेतू नाही, आम्हाला कुठे बघू जिल्हा परिषद पंचायत समिती जे येतील तो पुढचा विषय आहे, पण इथे आज जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि हा कळवण तालुका नाशिक जिल्हा निम्म्या महाराष्ट्राला पाणी पुरवतो. तुम्ही बीडपर्यंत पाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचं जातं, म्हणून हा जिल्हा फार महत्त्वाचा आहे. आणि हे गिरणा खोरं जर म्हटलं तर वरच्या भागामध्ये जाऊन बघा तुम्ही, आबोण्यापासून वरती तिथं आदिवासी बांधवाची काय परिस्थिती आहे, कुठलंच पीक उभं नाही, फक्त चारा कापावा लागणार आहे. तर असं सगळं मी या प्रसंगी सांगतो. आम्ही कुठल्या राजकीय पक्षाला हेतू